Shri swami samarth. नमस्कार सर्वांना. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुचे अस्तित्व प्रत्येकाच्या आयुष्यात दिशादर्शकाचे काम करते. आई ही सगळ्यांसाठीच सर्वप्रथम गुरु. तिच्याकडूनच लहानपणी अनेक गोष्टी बाळकडू पाजले जाते. समाजात वावरण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टींचे ज्ञान ही आईरूपी गुरु आपल्याला देते. त्यानंतर आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यात मार्गदर्शक रूपाने आपल्याला वेगवेगळ्या गुरूंचे मार्गदर्शन लाभते. अशा ह्या गुरूंना वंदनासाठी, त्यांनी दिलेल्या ज्ञानाचे ऋण व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. अशी ही गुरुपौर्णिमा एकवीस जुलै रविवार दोन हजार चोवीस या दिवशी आहे आणि आपल्याला आपल्या गुरूंबद्दल ऋण व्यक्त करण्यासाठी काही सेवा करायची आहे. आपल्या गुरूंना आपल्याला गुरुदक्षिणा द्यायची आहे आणि यासाठीच आपल्याला या एकवीस दिवसांच्या अतिशय प्रभावी सेवा करायच्या आहे. कुणी एकवीस दिवसांच्या सेवा करतात, कुणी अकरा दिवसांच्या सेवा करतात. ज्याच्याकडे जसा टायमिंग असेल त्या टायमानुसार ह्या सेवा तुम्ही करू शकतात. तुम्हाला दररोज दोन ते तीन तास बसून सेवा करणं शक्य नसेल, तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नसेल, तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं रोज पारायण करणं शक्य नसेल तर अगदी तुम्ही पाच मिनिटांची ही प्रभावी सेवा देखील करू शकतात. ह्या सेवेला अगदी तुम्हाला पाच ते सात मिनिटं लागणार आहे. तुम्ही जर का जॉबला जाणारे असाल, तुम्ही ताई दादा असू द्या, तुम्हाला जर का स्वामींची सेवा करण्याची खूप इच्छा असेल आणि जर का तुमच्याकडनं टायमाअभावी ह्या सेवा करणं शक्य होत नसेल तर तुम्ही ही अगदी पाच मिनिटं लागणारी सेवा करू शकतात. तुमचे गुरु जे पण आहेत त्या गुरूंची तुम्ही सेवा करू शकतात. असं नाही की तुम्ही दत्तांची सेवा करा, तुम्ही स्वामींची सेवा करा. तुम्ही ज्या गुरूंची सेवा करत असाल त्या गुरूंची देखील तुम्हाला सेवा गुरुपौर्णिमेपर्यंत करायचं आहे. कारण ही सेवा करून आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना गुरुदक्षिणा द्यायची आहे. त्यासाठी आपल्याला या अतिउच्च कोटीच्या सेवा करायच्या आहे. जर का तुमच्या काही गोष्टी असतील त्या मार्गी लागत नसेल, काही अडचणी असतील, समस्या असतील, यासाठी देखील तुम्ही ह्या सेवा करू शकतात. किंवा तुम्ही एखादं नवीन काम हाती घेतलं असेल आणि त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळावं असं वाटत असेल, तुम्ही त्यासाठी देखील ह्या सेवा करू शकतात. आता ज्यांना एकवीस दिवसासाठी सेवा करायची आहे त्यांनी एक जुलैपासनं ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. ज्यांना अकरा दिवसाची सेवा करायची असेल त्यांनी दहा जुलैपासनं ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. आता जर का महिला असतील तर महिलांना मासिक पाळी येते, अडचणी असतात, त्यामुळे महिलांनी ह्या सेवा तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासनं करायला सुरुवात केली तरी चालणार आहे.
तुम्ही आज जर का हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही ह्या सेवा आजपासनं देखील करायला सुरुवात करू शकतात. असं नाही की तुम्ही अकराच दिवस सेवा करा, तुम्ही एकवीसच दिवस सेवा करा. बघा, ह्या सेवा तुमच्याकडनं जर का बावीस दिवस तेवीस दिवस झाल्या तरी चालणार आहे. आपल्याला ह्या सेवेचं जास्तीचं पुण्यफळ मिळणार आहे. जर का तुमच्याकडनं वर्षभरात कोणत्याही सेवा करणं झालं नसेल किंवा तुमच्या वर्षभरातल्या केलेल्या कर्माची तुम्हाला कर्मासाठी तुम्हाला जर का काही पुण्य पुण्यफळ प्राप्त करायचं असेल तर त्यासाठी देखील तुम्ही ह्या सेवा करू शकतात. तर बघा, पहिली सेवा म्हणजे स्वामीचरित्र सारामृत याचं पारायण, दुसरी सेवा म्हणजे तारक मंत्राचं अनुष्ठान, तिसरी सेवा म्हणजे अकरा माळी दररोज श्री swami samarth या मंत्राचा जप करणे. आता ह्या सेवा कशा करायच्या याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आता या व्हिडिओमध्ये आपण पाच मिनिटांची अशी कोणती सेवा आहेत याविषयीची माहिती बघणार आहोत. तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे विविध व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, तुम्हाला दररोज श्री swami samarth या मंत्राची एक माळ जप करायची आहे. अगदी मोजून दोन मिनिटं या सेवेला लागतात. तुम्ही दररोज एकवीस दिवस किंवा तुम्ही रोज गुरुपौर्णिमेपर्यंत तुमचे जे पण गुरु असतील त्या गुरूंचा मंत्राचं तुम्हाला एक माळ जप करायचे आहे. जर का श्री swami samarth असतील तर श्री swami samarth, श्री स्वामी समर्थाय नमः अशापैकी मंत्राचा तुम्ही एक माळ जप करायचा आहे. माळ जप करण्यापूर्वी तुम्हाला स्वामींसमोर बसायचं आहे, मंदिरासमोर बसायचं आहे, तुम्हाला धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, स्वामींना नमस्कार करायचा आहे. पहिल्या दिवशी तुम्ही ज्या दिवशी सेवा करायला सुरुवात करणार आहे त्या दिवशी तुम्हाला स्वामींना तुमच्या अडचणी असतील तर त्या सांगायच्या आहेत. त्या अडचणीतून तुम्हाला मार्ग दाखवू दे, अडचणी तुमच्या नष्ट होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे आणि सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. दुसरी सेवा म्हणजे तुम्ही दररोज एक वेळा तारक मंत्र म्हणू शकतात. तुम्ही एकवीस दिवस सलग तारक मंत्र एक वेळा बोलू शकतात किंवा तुम्ही एक वेळा तारक मंत्र आणि एक माळ श्री swami samarth अशा ह्या दोन सेवा अगदी पाच मिनिटं लागतात, त्या तुम्ही करू शकतात. या व्यतिरिक्त अत्यंत प्रभावी अशी सेवा ती म्हणजे बघा, ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं आहे आणि त्यांना ते शक्य नाही अशांनी दररोज गुरुचरित्र ग्रंथातील नववा अध्याय पठण करायचा आहे. आता ज्यांना या अध्यायाचं पठण करणं देखील शक्य नसेल अशांनी अगदी दोन मिनिटं लागणारी सेवा आहे ती म्हणजे सिद्ध मंगल स्तोत्र. तुम्ही सिद्ध मंगल स्तोत्राचं दररोज अकरा वेळा पठण करायचं आहे. अगदी पाच मिनिटं तुम्हाला लागणार आहे ह्या सेवेला. तुम्ही दररोज सिद्ध मंगल स्तोत्र याचं पठण करायचं आहे.
श्रीपाद श्री वल्लभ बघा यांच्या ग्रंथाचं जर का तुम्हाला पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही सिद्ध मंगल स्तोत्र तुम्ही अकरा दिवसासाठी किंवा एकवीस दिवसांसाठी दररोज अकरा वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला गुरुचरित्र श्लोकी तुम्हाला गुरुचरित्र श्लोकी श्लोक तुम्हाला दररोज अकरा वेळा म्हणायचा आहे. ही सेवा देखील अत्यंत प्रभावी सेवा आहे. तुम्हाला या सेवेपैकी ज्या सेवा करणं शक्य असेल तुम्ही त्या सेवा करू शकतात किंवा तुम्ही ह्या सर्व सेवा देखील दररोज एकवीस दिवस करू शकतात. तुम्हाला जर का ह्या सेवा करायच्या असतील आणि ह्या सेवा कशा करायच्या याविषयीची माहिती नसेल तर बघा आपल्या चॅनलवर याविषयीचे व्हिडिओ आहे, ती व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कमेंट देखील करू शकतात, त्याचं उत्तर मी नक्की देईल. कमेंट बॉक्समध्ये श्री swami samarth नक्की लिहा. धन्यवाद. श्री swami samarth.